कुरुंदवाडमधील ग्रामदैवत हजरत दौलतशाह वल्ली यांच्या उरुसाला सुरुवात झाली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या आणि समानतेची शिकवण देणाऱ्या दौलतशाह दर्ग्याच्या उरुसाची सुरुवात मिरवणुकीने झाली. दर्ग्याचे मानकरी आणि गाव कामगार पोलीस पाटील रावसाहेब पाटील यांच्या हस्ते गलेफ आणि शाही संदल अर्पण करण्यात आलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आणि परंपरा असलेल्या हजरत दौलतशाह वल्ली दर्ग्याच्या उरुसाला हजारो भाविकांच्या उपस्थितीत शाही संदलनं सुरुवात झाली. 5 दिवस उरुसाचा आनंद लुटता येणार आहे. या उरुसाची सुरुवात शाही संदलनं झाली. राजवाडा ते दर्गा मार्गावर संदल मिरवणूक काढण्यात आली होती. बँड पथकानं संदल मिरवणूक दर्ग्यात आल्यावर माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, अजित पाटील आणि दरगाह विश्वस्तांच्या हस्ते पवित्र गलेफ आणि फुलांचा गलेफ चढवण्यात आला. यावेळी दर्ग्यावर संदलच्या हातांचे पंजे मारण्यात आले. उरुसादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, उरूस शांततेत पार पडावा यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती, तर महिला भाविकांनी श्रद्धेनं दर्ग्याला दंडवत घातले.